सगळीकडे पाऊस मस्त पडलेला आहे आणि सगळं वातावरण हिरवगार झालेलं आहे आणि आमचा ग्रुप अजून ट्रिपसाठी बाहेर पडलेला नाही असं होणार नाही. आज आम्ही पावनखिंडला निघालोय आणि इकडे आमचा हा सगळा ग्रुप. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता कोल्हापुरातून बाहेर पडलोय आणि आता आम्ही इथून पहिल्यांदा नाश्ता करणार. ग्रुपला पहिला नाश्ताच आवडतोय, बाकी काय सगळं नंतर नंतर बाकी सगळं. आणि आता आम्ही पहिला नाश्ता करायसाठी पहिला कोल्हापुरातून बाहेर पडायला लागलोय. वातावरण बाहेर सगळा पाऊस चालू आहे, टाईट टाईट एकदम टाईट झाले.
एकदम टाईट आहे वातावरण, टाईट आहे.
आज सगळा राडा मस्ती सगळं असणार आहे. सकाळचे आता सव्वा सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही कोल्हापूर सोडून बाहेर पडलेलो आहे. आजचा प्लॅन ऍक्च्युली असा आहे की ते ऐकायला ना, पण इथून आम्ही जाणार आहे
करपेवाडीपासून.
पावनखिंड पर्यंत जवळजवळ एकवीस किलोमीटर आम्ही हा ट्रेक चालत जाणार आहे.
बाराशे रुपये मध्ये आम्ही वीस जण जेवलो आणि पिंटू आणि त्याचा दुसरा कोण पाहुणा तो अशोक, अशोक दोघांनी साडेसहाशे रुपये लावले आम्हाला.
आता इथं चहा वगैरे झालेला आहे, नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आता आम्ही जवळजवळ किती वाजलेत, एक मिनिट, वाजलेले आहेत साडेसात आणि इथून आता आम्ही करपेवाडी या गावात जाणार आणि तिथून आम्ही ट्रेकिंगला सुरुवात करणार आहे. अरे बाईंनी सगळं बिल भागवून परत ते एका चहासाठी गेलेले आहेत.
संपूर्ण अडीचशे रुपये हे जात नाही गेलेलं आहे.
<laughs> बाजी प्रभू देशपांडेंसारखी पोझिशन करा बघू. हा हा, अरे ते <laughs> ते बाण नाही हातात, तलवार आहे ती. मला वाटलं बाण आहे तो, असं सोडा लागलाय बाण वाटला मला. ते काठी काय हे बघा. होय होय, तो आता ट्रेलर आहे, अजून दंगा चालू व्हायचा आहे. पन्हाळा आणि पावनखिंड ह्या ट्रेकसाठी इथं कोल्हापूरपेक्षा जास्त करून पुण्या मुंबईचीच लोक जास्त दिसायला लागलेली आहेत मला. लांबून लांबून आलेली लोक इथे जास्त आहेत, कारण हा ट्रॅक कोल्हापूरच्या लोकांना काही नवीन नाही, पण बाहेरच्या लोकांसाठी हा खरोखर एक अनुभव घेण्यासारखा ट्रॅक आहे.
वह्या पण आणल्यात वाटायला. अरे वा वा, आमच्या ग्रुपनं वह्या कुणी आणल्यात? ग्रुपनं आणल्यात. अरे वा, अरे बाईंनी इथं वह्या इथल्या खेडेगावामध्ये गरीब मुलांना वाटायसाठी आरिफभाईंनी वह्या आणलेल्या आहेत आणि त्या वह्या आता वाटणार. आणि काय आणले? चॉकलेट पण आणल्यात, चॉकलेट आणल्यात, पेन. अरे शक्तीसाईंना आपलं पेमेंट पेमेंट केलेलं आहे रेनकोटचं. पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपये ऐंशी दिले, पाच परत दिले काय? पाच. हे भारी दिसते की. अरे वा वा, होय, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. आम्ही इथं आलेलो आहे, पण आम्ही यायच्या आधी इथं बरेच ग्रुप येऊन थांबलेले आहेत. तर भरपूर गर्दी झालेली आहे. ते इकडे सगळं भरलेलं आहे पूर्ण. छत्रपती शिवाजी महाराज की. जिथनं स्टार्टिंग पॉइंटला सगळी गर्दी झालेली आहे आणि ह्यातनं आता गावाबाहेर पडायचं आहे. सकाळी सव्वा आठ वाजलेत आणि आता आम्ही सुरुवात केलेली आहे ट्रेकिंगला. साधारण हा वीस ते एकवीस किलोमीटरचा ट्रॅक आहे आणि आता सव्वा आठ वाजता आम्ही सुरू केलेला आहे. कमीत कमी चार ते पाच तास लागतील असा अंदाज आहे. आता बघूया आमचा ग्रुप हा किती वेळात हा पार करतोय. हे बडबड अशीच कायम असायची.
आमचं सगळ्यात जास्त महत्वाचं माझं बोलून झालंय, तुमच्या माग माग मी बोलणार आहे.
तुम्ही बोला, तुम्ही बोला राव, बोला तुम्ही.
हर हर
महादेव
हर हर
महादेव,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी, वीर शिवा काशीद की बाजी प्रभू की मावळे की भारत माता की जय.
जय भवानी, जय, जय, जय. चेतन भारी दिसतंय.
शिवाजी महाराज की जय.
की जय. चला चला, रेनकोट घातला होय तुम्ही? नाही नाही, भारी दिसते. चला. ते भावडे इकडे बघ. जय शिवराय. अरे वा मामा, काय
चाय पॅटेस पॅटेस.
पॅटीज आहे. हा. शेवटला जाईपर्यंत फक्त
अठरा करायचं आहे, अकरा बाकी आहे.
अकरा बाकी आहे. विशेष संपला.
काही
एकदम करायचं हो, एकदम हा एकदम.
हा थांबा थांबा.
One two three.
आणि बाकीच्यांनी उत्साहानं ज्यांनी ज्यांनी रेनकोट उत्साहानं रेनकोट घातलेला होता तो रेनकोट आता काढण्यात आलेला आहे. आता माणूस सुसाट. आता वाजलेले आहेत किती, साडेनऊ. एक तासभर झाला आम्ही चालू करून. आणि ह्या ठिकाणी एकदम सुंदर असा स्पॉट आहे, पूर्ण सगळीकडे बघेल तिकडे हिरवळ आहे. आणि इथं आम्ही जरासं एक थोडा वेळ विश्रांतीसाठी स्टॉपसाठी थांबलेलो आहे. जबरदस्त दिसायला लागले वातावरण तरी असं आहे की खास ह्याच्यासाठी आम्ही आलेलो आणि ते आम्हाला अनुभवायला मिळायला लागले. हा, आणि ही दोघं इथं काहीतरी करामती करत. हा
आमचा धंदाच आहे.
आमचा नाही. हा हा मस्त ट्रॅक झालेला आहे. आणि इकडे मागं असा सुंदर डोंगर, पूर्ण तिकडून आपल्याला धुकं दिसतंय आणि इकडे ही सगळी हिरवळ आहे. Rest rest time rest time. One two चला चला चला,
वाडी वाडी दहा रुपये दहा रुपये वाडी.
रत्नागिरी रत्नागिरी.
म्हापसा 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 गोवा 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 गोवा.
इकडं पावनखिंडा गोवा आणला.
गोवा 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 गोवा.
वाजले किती? माझ्याकडे साडे दहा वाजले, सव्वा आठ ला चालू केलं.
जसं जसं रंगत वाढत गेली तसं एकेकाला पकडून पूर्ण चिखलात पार लोळवेपर्यंत दंगाची लेवल गेली. पार सगळ्यांनी एकेकाला पकडून चिखलात लोळवलं. आणि शेवटला मला तरी काय सोडतात, मला तरी पार आंघोळच घातली चिखलानं.
तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन.
आता आम्ही माळवाडी गावात थांबलोय आणि माळवाडी गावामध्ये इथं मी आपल्याला चहा चहा प्यायची हुंदकी आल्या सगळ्यांना, त्यामुळे चहा प्यायसाठी सगळेजण इथं थांबलेले आहेत. आणि हे बघा इथं काय काय आणि मस्ती, चॉकलेट चॉकलेट चॉकलेट.
याला घसा बसला हो, वा- वाऱ्यानं आणि बोलून बोलून. माळवाडी गावातनं चहा पिऊन आता झालेला आहे. आणि हो, किती वाजले किती वाजले? हे बघा, याचं काय चाललंय बघा. या की. अरे माझा पाय सुद्धा लागलाय. अरे सापडला. ह्या ट्रॅक वरून जाताना एवढं असं वाटतंय की शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये अंधारामध्ये हा ट्रॅक कसा क्रॉस केला असेल. वरून पाऊस पडत होता, रात्रीची वेळ होती आणि माग त्यांच्या दुश्मन लागलेला. अशा ह्याच्यामध्ये शत्रू माग असताना सुद्धा एवढं रात्रीच्या ह्याच्यात क्रॉस सगळे पार केलेले अशा चिखलातून. खरोखर त्या माणसांची ताकद आणि त्या माणसांची जिद्द काय होती ते ह्या ट्रॅकला आल्यावर समजते. फार पिट्टा पडलाय, ताकद जरा पण आता राहिलेली नाही. आणि अजून किती किलोमीटर आहे ते काही कळेना, कारण फुल्ल पाऊस आहे. सगळे अंग भिजले, रेनकोट घालून काय उपयोग झालेला नाही. सगळ्या पाण्यात चिखलात फार चिखलदरा होऊन गेलाय आमचा. त्यामुळं अजून स्टॅमिना टिकवून हे ट्रॅक पूर्ण करायचा आहे. अरे बापरे. शेवटी एकवीस किलोमीटरचा ट्रॅक कंप्लीट करून आम्ही तीन वाजता इथं पोहोचलेलो आहे पांढरपाणी या गावात. आणि इथं आमच्या ग्रुपनं जेवणाची सोय केलेली, म्हणजे सकाळीच येताना जेवण आम्ही विशालनं पॅक करून आणलेलं आहे. आणि हे सगळं श्रेय विशालनं विशालला आहे. झुणका, चपाती आणि उसळ. एवढे बाहेर पाऊस बाहेर पाऊस चालू आहे आणि इथं झुणका चपातीचा आस्वाद, ह्याच्यासारखं सुख काय काय नाही आहे. आज पूर्ण कंप्लीट ट्रेक हा पाऊसच पाऊस होता. आणि इथं पिंटू साहेब चपातीचा, झुणक्याचा आणि उसळचा आस्वाद घेताना बंद काय जेवण मस्त.
आणि अशा रीतीनं आमचा संपूर्ण ट्रेक कंप्लीट झाल्यानंतर आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. जवळपास सगळ्यांची एनर्जी संपलेली, पण आमच्या राजेश सरांची एनर्जी अजून पण फुल टिकून होती आणि त्याने जो दंगा घातला.